अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कशी करावी यासाठी आज पाचोरा तालुक्यातील पत्रकार बांधवांचा अभ्यास दौरा आयोजित केला होता आणि या पत्रकारांच्या अभ्यास दौऱ्याच्या माध्यमातून शेतामध्ये नवनवीन तंत्रज्ञान कसं वापरावं हे जैन कंपनीच्या प्रतिनिधीकडून आपण जाणून घेणार आहोत. आपण जर छोटे शेतकरी असाल तर मोबाईलच्या माध्यमातून, ऑटोमेशनच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे व्हाल चालू बंद करू शकता असे आपण त्याची माहिती घेणार आहोत. दादा, स्वागत आहे. तुमचं नाव काय?
नमस्कार सर, जैन इरिगेशनमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव पंकज भोसले. तर हे बघा, हा जो प्रकार आहे याला आपण जेट म्हणतो.
काय प्रकार आहे नेमकं?
म्हणजे का आपण जर इथे ज्या प्रकारे पाणी उडतंय त्याचा जर आपण प्रकार बघितला तर बघा, याला मिस्टर म्हणतो. हा थोडा मिस्टच्या फॉर्म मध्ये, बरोबर. हे जेट्स आहेत, कारण की हे जेटच्या फॉर्म मध्ये आपलं पाणी देत आहे. तर त्या प्रकारे आपण त्याला नावं दिलेत. परंतु हा जो आहे जनरली आपण काय पारंपरिक पद्धतीने पाणी वगैरे देत होतो, तर फळ कसं असतं की हे आपण बघा मोबाईलमध्ये जसं आपल्याकडे तिकडे एक ऑटोमेशन सिस्टम आहे, मोबाईलकडे आपलं स्वतःचं ऍप आहे, अशा पद्धतीचं ऍप आहे.
हे कसं ऑपरेट करता तुम्ही मोबाईलवरतून?
त्याच्यावरती आपण जसे क्लिक करतो तो हॉल नंबर वगैरे दिलेले असतात. आपण ऑटोवर दिलं तर ऑटोवर होतं, ऑपरेट होतं. मॅन्युअल दिलं तर मॅन्युअल. ऑटोवर एकदा कमांड दिली तर हे भरपूर दिवस तुमचं पीक निघेपर्यंत ते त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा चालू होईल, पाहिजे तेव्हा बंद होईल. किंवा आपण याला सेन्सर पद्धतीने लावू शकतो. जेवढं हा
जास्त तर आता आपल्याकडे जळगाव जिल्ह्यामध्ये उन्हाचं तापमान हे जास्त असतं.
बरोबर.
आपल्याकडे छोटे शेतकरी जे असतात, जे फळबाग करतात, त्यांच्यासाठी काय उपयोगाचं आहे?
बरोबर. तर बघा, जर आपण फळबाग करतोय तर याच्यात जसं आपण सुरुवातीला बघितलं वेगवेगळे पॅटर्न होते. 60 डिग्री आहे, 140 आहे, 180 आहे, 270, 360. समजा आपण 140 डिग्रीचा पॅटर्न घेतला म्हणजे काय, इथे एक झाड आहे, इथे एक झाड आहे, ते पाणी ह्या प्रकारात देणार आहे. म्हणजे मी इथं उभा आहे तर एवढ्या जागेत पाणी येणार नाही, पलीकडे माझ्या अपोजिट व्यक्ती उभा आहे तेवढ्या जागेत पाणी येणार नाही. म्हणजे काय होईल, झाडाच्या खोडाला पाणी लागणार नाहीये. म्हणजे पहिला आपण झाडाच्या खोडाचा बचाव करणार आहे. आपल्याला जे आहे खोडाला पाणी द्यायचं नाहीये, पाणी द्यायचं आपल्याला मुळ्यांना. मुळ्या म्हणजे काय, थोडक्यात झाडाचे तोंड आहेत. एवढ्या सगळ्या मुळ्या म्हणजे एवढे सगळे तोंड. जर सगळ्यांनी त्यांनी जर पाणी आणि औषधं घेतले तर त्याचं पोट भरणार आहे. पोट भरलं म्हणजे काय, त्याची जी क्वालिटी येणार आहे आपल्या फळाची ती मेंटेन राहणार आहे. हा झाला क्वालिटीचा प्रश्न. दुसरी गोष्ट जी आहे, आपली क्वांटिटी पण वाढली पाहिजे, येणारं फळ वाढलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला झाडांना फुलं येतात भरपूर सारे, त्याची अर्धी गळ होऊन जाते, म्हणजे फुलं गळले जातात खाली. मग ते कसे थांबवले पाहिजे आपण, तर यांनी काय होतं, वातावरणात गारवा निर्माण होतो. गारवा निर्माण झाल्यामुळे काय होतं, जी फुलांची गळ आहे ती गळ होत नाही. म्हणजे काय होतं, क्वालिटी तर निर्माण झालीच, पण त्याच्याबरोबर आपली जी क्वांटिटी आहे ती पण इथे वाढलेली आहे.
आता जे फुलांची शेती जे करतात त्यांच्यासाठी हे जास्त उपयुक्त आहे.
हो, फुलांची शेती आणि फळझाडांची. फुलं म्हणजे मी जी आपल्याला फळं येण्याच्या अगोदर फुलं येतात ना झाडांना, त्या फुलांची गोष्ट केली, ते पण गळायला नको. बाकी जे आपण जनरल नर्सरीतले फुलं वगैरे त्याच्यासाठी यूज करू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पालेभाज्या. पालेभाज्यांची उंची एवढीच असते, त्या हिशोबाने त्या काय होईल, पाणी दिल्यामुळे रोज धुतल्या जातील.
काही धूळ वगैरे जी रोगराई आहे ती आपली सगळी क्लीन होणार आहे त्याच्यावरनं. म्हणजे काय होईल, पालेभाज्यांनाही रोगराई येणार नाही, त्यांच्याकडनं आपल्याला येणारी रोगराई ही येणार नाही, म्हणजे क्लीन राहतील आणि लवकर येईल. जी भाजी 1.5 महिन्यात यायची ती 1.25 महिन्यात येईल, जी 2 महिन्यात यायची ती 1.5 महिन्यात येईल.
आपण जळगाव जिल्ह्यातील Jain इरिगेशन या कंपनीमध्ये या आणि हे कृषी प्रदर्शन सुरू आहे, त्यामध्ये हे विविध वेगवेगळ्या पद्धतीचे प्लांट सुरू आहेत. त्या प्लांटच्या माध्यमातून शेतकऱ्याचा काय फायदा होऊ शकतो आपण यातून नक्की शिका. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.